नातवंड तरी आंबे खातात. आपण करून ठेवलं तर आता पुढची पिढी करणार आहे, नाही तर काय पाहायला मिळणार नाही. चांगले वाक्य लक्षात ठेवा. आणि बाबाई जाता जाता सहा महिने तेच सांगून गेले, खंडीभर वरणात घाण करणारे तयार होतील आणि तेच तयार झाले तर आपलेच तयार होतील, लोकांचे बाहेरचे नाही तयार होणार, आपलेच तयार होतील म्हणे. वैरी आपलेच असतात. आणि म्हणून यांच्यापासून काय केलं पाहिजे, बांडगुळं लगेच काढून टाकले पाहिजे, नाही संप्रदायात त्यांना वाव ठेवला पाहिजे. मग ते बांडगुळ जर नाही ना काढलं तर झाडाला आंबे येत नाहीत बघा, नाही येत. हा, मग आज तेच सुरू केलंय ना. खुशाल म्हणतात हा बाबाही आपलाच आहे, तो बाबाही आपलाच आहे, तो बाबाही आपलाच आहे. अरे त्याचा रेट पस्तीस हजार आणि चाळीस हजार आणि तो आपला असेल का? हो केर बाबा, बंड बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबांनी भिका मागितल्या का? धरा ना आपलेच कीर्तनकार, धरा पहिल्यांदा. उठाव केला पाहिजे, निषेध केला पाहिजे. सगळं करायला मी एकटीच रिकामी नाहीये, मी बदनाम झाली आहे पूर्ण सगळीकडं. येऊन जाऊन त्या गायकवाड ताईला काही उद्योगच नाही, येऊन जाऊन त्या गायकवाड ताईला काही उद्योगच नाही.